राजमातेच्या नावाने कंपनी काढून बोगस रस्ते, सत्ता संरक्षणासाठी पक्षबदल, अशा शब्दात माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी शहापूर, मुरबाड, वाडा भागातील रस्त्यांच्या दयनीय स्थितीबद्दल जोरदार टीका केली आहे. एका दलबदलू रस्ते ठेकेदारामुळे या परिसरातील रस्त्यांची अक्षरशः वाट लागली असून त्यातून अपघात वाढले आहेत. काही ठिकाणी एकवीस जणांचा मृत्यू तर पंधरा जण अपंगत्वाने ग्रस्त झाली असल्याची माहितीही त्यांनी पत्रकारांजवळ दिली. कपिल पाटील यांनी संबंधित ठेकेदाराचे नाव घेतले नसले तरी त्यांचा रोख अलीकडेच शिंदे गटात प्रवेश केलेल्या ठेकेदाराकडे होता असे स्पष्ट दिसून येत होते. त्यांनी आरोप केला की ठाणे आणि पालघर जिल्ह्यात जिथे जिथे रस्त्यांची कामे रखडली आहेत किंवा रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, तिथे त्या एका ठेकेदाराचेच नाव समोर येते. राजमाता जिजामातांनी छत्रपती शिवाजी महाराजांना उत्तम राज्यकारभाराचे संस्कार दिले, पण आज त्याच राजमातेच्या नावावर कंपनी स्थापन करून काही ठेकेदार बोगस कामं करत आहेत आणि सत्ता बदलून चौकशीपासून वाचण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी जहाल टीका पाटील यांनी केली. शहापूरजवळील भातसा नदी परिसर, मुरबाडमधील कुडवली रस्ता यांसारख्या रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. या भागात एकही स्थानिक लोकप्रतिनिधी त्या ठेकेदाराविरोधात बोलायला तयार नाही, ही शोकांतिका आहे, असे त्यांनी म्हटले. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील विद्यमान खासदार बाळ्यामामा म्हात्रेंवरही त्यांनी नाव न घेता निशाणा साधला. ते म्हणतात की मी गेल्या पाच वर्षात एकही काम केले नाही, पण मग या दहा वर्षात अठ्ठावीस हजार कोटींची कामं कोणी केली, असे विचारत त्यांनी ठोस काम दाखवा आणि मी तुमचा सत्कार करतो, असे थेट आव्हानही दिले. मेट्रो प्रकल्पाबाबत बोलताना पाटील म्हणाले की आघाडी सरकारच्या निष्क्रियतेमुळे भिवंडी कल्याण मेट्रो रखडला होता, पण आता नव्या आराखड्याला मान्यता मिळाल्याने लवकरच कामाला सुरुवात होईल. रस्त्यांवरील गैरव्यवहारावर कठोर कारवाई होणे गरजेचे असून अशा बोगस ठेकेदारांच्या कंपन्यांवर सरकारने कठोर पावले उचलावीत, असे स्पष्ट मत पाटील यांनी व्यक्त केले.